आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाच्या खेड तालुका कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा व शपथविधी संपन्न. अध्यक्ष मंदारजी हळदे, उपाध्यक्ष सुधाकरजी धोत्रे, वामनजी तांबे, संजयजी मोहिते, भरतजी पवार, सरचिटणीस चंद्रसेनजी मोहिते, चिटणीस सुरेशजी तांबे, संजीवनजी कदम, मोतीरामजी जाधव, विलासजी तांबे, खजिनदार संदीपजी सावंत, स्वीकृत सदस्य अरविंदजी गमरे, भागुरामजी तांबे, श्यामजी मोहिते, दयानिधी पासोरे, महेंद्रजी गमरे, महिला स्वीकृत सदस्य रीनाजी तांबे यांची नियुक्ती करण्यात आली.
उपस्थित सन्माननीय सर्व समाज बंधू, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ यांची 15 जूनला झालेली मुंबईतील सभा आणि 26 जून झालेली स्थानिक सभेत झालेल्या ठरावानुसार सन 2024 ते 27 या त्रैवार्षिक निवडणूक जाहीर झाली. या संघाचे पुढील 24 ते 27 या 3 वर्षाकरता अध्यक्ष म्हणून हेदली गटातून ऐनवरे शाखेचे आदरणीय मंदारजी हळदे साहेब यांचं अध्यक्ष म्हणून बहुमतानं ते निवडून आलेले आहेत, म्हणून मी आज घोषित करतो.
माझी खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ संघ कार्यकारी मंडळावर खेड समिती कार्यकारी मंडळावर गट प्रतिनिधी म्हणून निवड झाली. तिला संपूर्ण माझी समिती आहे. भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना वंदन करून संघाच्या सभासदांना साक्ष ठेवून व मी माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून अशी शपथ घेतो की खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे कामकाज मी एकनिष्ठेने, तळमळीने आणि प्रामाणिकपणे पार पाडीन व संघाच्या हितासाठी महत्त्वाच्या कामात गोपनीयता पाळीन. धन्यवाद. जय जय भीम.
मी चंद्रसेन प्रभाकर मोहिते.
मी महेंद्र तुकाराम पवार.
मी विलास भिकूराम तांबे.
मी चंद्रकांत रामचंद्र जाधव.
मी निलेश नामदेव तांबे.
मी सुधाकर तुळशीराम भोसले. मी विजय रामदास तांबे.
मी संजय महादेव मोहिते. मी संजीवन शांताराम कदम.
मी शंकर डाकू यादव.
मी मोतीराम लक्ष्मण जाधव.
मी भरत सीताराम पवार.
मी सुरेश गणपत तांबे. मी वामन पांडुरंग तांबे. मी राजरत्न केशव तांबे.
मी बाबाराम दगडू पवार.
मी संदीप कृष्णा सावंत.
मी पांडुरंग सोनू शेळके. मी गौतम लघु तांबे.
माझी खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ संघ कार्यकारी मंडळावर खेड समिती कार्यकारी मंडळावर गट प्रतिनिधी म्हणून निवड झाली. तिला संपूर्ण माझी समिती आहे. भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना वंदन करून संघाच्या सभासदांना साक्ष ठेवून व मी माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून अशी शपथ घेतो की खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे कामकाज मी एकनिष्ठेने, तळमळीने आणि प्रामाणिकपणे पार पाडीन व संघाच्या हितासाठी महत्त्वाच्या कामात गोपनीयता पाळीन. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.